नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे समाधान काळे शेतकरी मित्र चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. गेल्या काही दिवसांमध्ये प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अशा अतिवृष्टीच्या परिस्थितीमध्ये दसऱ्यापासून कापसाचा लिलाव चालू झाला आहे. आता कापूस बाजारभाव कितीपर्यंत पडणार? पंधरा ऑक्टोबरपासून सर्व रेकॉर्ड तोडणार, काय आहे सविस्तर चर्चा. कापूस भाव लेटेस्ट, कापूस अं- अंदाज, आजचा कापूस बाजार भाव. चला तर मग. Cotton rate. भारतीय शेतीत कापूस हे एक अत्यंत महत्त्वाचे अ, नगदी पीक मानले जाते. शेतकऱ्यांचे पांढरे सोने म्हणून ओळखले जाणारे हा कापूस आज पुन्हा एकदा चर्चेत आला आहे, कारण कापसाच्या बाजारभावात मोठी वाढ होण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहे. सध्या बाजार समित्यांमध्ये दररोजच्या व्यवहारात कापसाचा भाव प्रति क्विंटल आठ हजार पाचशे ते नऊ हजार रुपयाच्या आसपास फिरतो. तर जाणून घेऊया काही बाजार समित्यांचे बाजारभाव. आज दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस. वरोरा बाजार समिती, आवक पंच्याण्णव क्विंटल, किमान दर पाच हजार सातशे रुपये, कमाल दर सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये. दुसरी बाजार समिती आहे भद्रावती, आवक वीस क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल दर. चला तर जाणून घेऊया काही बाजार समित्यांचे बाजारभाव. भद्रावती बाजार समिती, आवक पस्तीस क्विंटल, किमान दर सहा हजार सातशे रुपये, कमाल दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. कोपरना बाजार समिती, आवक एक हजार एकशे पन्नास क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. तर पुढची बाजार समिती वरोरा, आवक पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. जाणून घ्या पुढची बाजार समिती किनवट, आवक एक्कावन्न क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. चला तर जाणून घेऊया काही बाजार समित्यांचे बाजारभाव. किनवट बाजार समिती, आवक छत्तीस क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर सहा हजार शंभर रुपये. चला तर जाणून घेऊया काही बाजार समित्यांचे बाजारभाव. सावनेर, आवक पाचशे क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. आणि किनवट बाजार समिती, आवक वीस क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. भद्रावती बाजार समिती, आवक बारा क्विंटल, किमान दर सहा हजार नऊशे पन्नास प्रति क्विंटल, कमाल दर सहा हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ सहा हजार नऊशे पन्नास. वरोरा बाजार समिती, आवक दोनशे साठ क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. तुमच्याकडे काय बाजारभाव चालू आहे, कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल आणि अपडेट रोजची मिळेल.